चौथा श्रावणी सोमवार, जन्माष्टमीसह चार शुभ संयोग, कसे कराल भगवान शंकर आणि श्रीकृष्णाला प्रसन्न? चौथा श्रावणी सोमवार हा सव्वीस ऑगस्टला असणार आहे. त्या दिवशी जन्माष्टमीचा शुभ संयोग जुळून आला आहे. भगवान शंकरासह श्रीकृष्णाची देखील पूजा केली जाईल. शिवपूजनासोबतच हा योगायोग जुळून आला असून हा दिवस अधिक खास मानला जात आहे. या दिवशी शंकरासह श्रीकृष्णाची पूजा कशी करायची जाणून घेऊया. चौथा श्रावणी सोमवार हा सव्वीस ऑगस्टला असणार आहे. त्या दिवशी जन्माष्टमीचा शुभ संयोग जुळून आला आहे. भगवान शंकरासह श्रीकृष्णाची देखील पूजा केली जाईल. शिवपूजेसोबतच हा योगायोग जुळून आला असून हा दिवस अधिक खास मानला जात आहे. श्रावणातल्या सोमवारला विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे. यंदा श्रावणातला चौथा सोमवार जन्माष्टमीच्या शुभ संयोगाबरोबर जुळून आला आहे. या दिवशी रोहिणी नक्षत्र असून श्रीकृष्ण जन्मोत्सव साजरा केला जाईल. या दिवशी शंकरासह श्रीकृष्णाची पूजा कशी करायची जाणून घेऊया. सव्वीस ऑगस्टला चौथा श्रावणी सोमवार असणार आहे. या दिवशी शस्ययोग, सर्वार्थ सिद्धियोग, गजकेसरी योगासह धनयोग आणि त्रिग्रही योगांचा शुभ संयोग जुळून आला आहे. या काळात तुम्हाला मानसिक आरोग्याची काळजी घ्यावी लागेल. श्रावणातल्या चौथ्या सोमवारी शिवभक्तांनी व्रताचा संकल्प करावा. तसेच शिवलिंगावर दुधाचा अभिषेक करावा. यानंतर भगवान शंकरासह श्रीकृष्णाचे ध्यान करावे. ओम सोमेश्वराय नमः या मंत्राचे पठण करावे. चौथ्या श्रावणी सोमवारी शिवामुंट म्हणून जव वाहिले जाते. श्रावणातल्या तिसऱ्या सोमवारी शिवमुंट वाहताना नमः शिवाय शांताय पंचवक्राय शूलिनी शूर्गी भुर्गी महाकाल गण युक्ताय शंभवी या मंत्राचे पठण करावे. तसेच घरातील शिवलिंगाची विधिवत पूजा करावी. या दिवशी श्रीकृष्णाचे स्मरण करावे. सूर्यनारायणाला जल अर्पण केल्यानंतर पिवळी फुले, पिवळी वस्त्र, पिवळी फळ आणि पिवळे मिष्टान्न अर्पण करून श्रीकृष्णाची पूजा करावी. विवाह झाल्यानंतर सलग पहिली पाच वर्ष स्त्रिया या शिवास्त म्हणजे शिवामुंड वाहण्याचे व्रत करतात. श्रावणी सोमवारी शिवपूजन झाल्यावर शिवामुंड व्हावी.